शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात.
नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
राज्यातील पावसाची उघाड आता लवकरच संपणार आहे.
मी आहे आमच्या गावातल्या शेतातल्या धूळ पेरणी काप केलेल्या कापसाच्या शेतामध्ये आमच्या गावाकडले सेम अशी परिस्थिती ना, हे सगळे एवढे प्लॉट आहेत आमच्या इथले, हे धूळ पेरणी धूळ पेरणी केलेले प्लॉट आहेत.
उद्यापासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे.
आणि या ठिकाणी शेतकऱ्यासाठी खास अंदाज देणार आहे.
तर मित्रांनो, उद्या आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार.
सर्व शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यात आपण अकरा ऑगस्टपासून सूर्यदर्शन होणार आहे आणि सर्व शेतकऱ्याला सांगतो की तुम्ही काय करा, अठरा ऑगस्टपर्यंत तुम्ही तुमच्या शेतीची कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये जवळपास सांगायचं झालं तर अठरा तारखेपर्यंत सूर्यदर्शन चांगलं होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आलाय.
आता विभागावाईज सांगायचं झालं तर नेमकं सूर्यदर्शन कसं कसं होणार आहे तुम्हाला सांगतो. तर उत्तर महाराष्ट्रामध्ये आता ना चौदा पासून म्हणजे उद्या चौदा ऑगस्टपासून म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर नाशिक या भागामध्ये चांगलं सूर्यदर्शन होणार आहे आणि चांगलं बावीस तारखेपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये सूर्यदर्शन असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
यामध्ये मोठा मुसळधार पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये उद्या रात्रीपर्यंत विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल.
त्याच्यानंतर आपण काय करू, पूर्व विदर्भाकडे वळू. पूर्व विदर्भाकडे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे देखील उद्यापासून चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
मित्रांनो, तसेच इकडे मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, कोल्हापूरच्या भागात मोठा जोरदार पाऊस उद्या होऊ शकतो.
राज्यात एकंदरीत परिस्थिती झाली तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
मात्र अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, पुण्याच्या परिसरामध्ये काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील.
त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील जवळपास अठरा तारखे म्हणजे अठरा तारखेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे.
तसेच इकडे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरात देखील उद्या दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल.
मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी तुम्ही काय करा, अठरा तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या शेतीची कामे करून घ्या, फवारण्या करून घ्या, खतं घालून घ्या, कारण की अठरा तारखेच्या नंतर मराठवाड्याकडे पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि परत एक सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागातील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर तुम्ही काय करा, सतरा तारखेपर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे ऊसाचे कामे करून घ्या, कारण की सातारा, सांगली, सोलापूरकडे अठरा तारखेला परत तिकडे पाऊस येणार आहे आणि जोराचा पाऊस असणार आहे आणि असा रिमझिम स्वरूपाचा पाऊस नसणार आहे, जोराचा पाऊस येणार आहे, विजेच्या कडकडाचा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणात देखील उद्याच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या बहुतांश परिसरात झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये अठरापासून चांगला पाऊस पडणार आहे, पण आता ह्या तीन दिवसामध्ये काय परिस्थिती राहणार आहे तर हे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो.
धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. राज्यातील पावसाची उघाड आता लवकरच संपणार आहे.
म्हणजे आता म्हणजे आज आहे तेरा ऑगस्ट, म्हणजे उद्या चौदा, पंधरा, सोळाच्या दरम्यान तुम्हाला एक सांगतो की लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर, तसेच अहमदपूर, त्याच्यानंतर नांदेड, त्याच्यानंतर सगरोळे, बिलोली, पुन्हा आदिलाबाद, आदिलाबादच्या नंतर यवतमाळ, त्याच्यानंतर तसा तो भागमध्ये ह्या भागामध्ये थोडाफार पाऊस राहणार आहे.
उद्यापासून राज्यातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, उद्या आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार. उद्याच्या दरम्यान राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे.
म्हणजे ह्या दोन तीन दिवसामध्ये तिकडल्या भागामध्ये पाऊस राहणार आहे.
तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा.
मराठवाड्यात देखील उगार असले पण तिकडल्या आदिलाबाद, सगरोळी त्या भागाकडे पाऊस असणार म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यातील बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणीच्या परिसरामध्ये उद्याच्या दरम्यान मोठ्या पावसाचा इशारा देण्यात आलाय.
पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर चांगलं सोळा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन घडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
यामध्ये मोठा मुसळधार पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल.
परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास आता जिल्ह्यावाईज सांगायचं झालं तर म्हणजे अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये म्हणजे उद्या चौदा पासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
त्यासोबतच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये उद्या रात्रीपर्यंत विजांच्या कडकडाटासह ढगांच्या म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
चांगलं बावीस तारखेपर्यंत तिकडे सूर्यदर्शन राहणार आहे. मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल.
त्याच्यानंतर बुलढाणा, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, त्याच्यानंतर अहमदनगर या भागात, संगमनेर, मुंबई आणि कोकणात देखील ह्या दोन चार दिवसामध्ये सूर्यदर्शन चांगलं घडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा.
मित्रांनो, तसेच इकडे मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, कोल्हापूरच्या भागात मोठा जोरदार पाऊस उद्या होऊ शकतो. मात्र अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, पुण्याच्या परिसरामध्ये काही भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील.
पण मराठवाड्यात देखील चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून ही देखील सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो.
तसेच इकडे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या परिसरात देखील उद्या दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल.
माझ्या तेरा जूनचा प्लॉट असेल आणि या तेरा जूनच्या प्लॉटला देखील खूप शेंगा येतात. ह्याचा माल लागलेला आहे, तेरा जूनचा प्लॉट आहे. तर सर्व शेतकऱ्याला परत एक सांगू इच्छितो की आता काय झालं, पावसानं उघाड दिलेली आहे, पण उघाड दिलेली फायदेशीर असते, कारण की ना जितके उघाड भेटल्याच्या नंतर ट्रेस भेटल्याच्या नंतर सोयाबीनला जास्त फुलं लागतात, म्हणून हे जे सूर्यदर्शन हे निसर्गाला काळजी असते म्हणून हे.
मित्रांनो, कोकणात पाहिले असता कोकणात देखील उद्याच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या बहुतांश परिसरात झालेला पाहायला मिळेल.
पण परत एकदा आता सर्व शेतकऱ्यासाठी जिल्ह्यावाई विभागवाई अंदाज सांगतो.
तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट.
आता उत्तर महाराष्ट्राकडे घेऊ. उत्तर महाराष्ट्राकडे सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे जवळपास आणखीन उद्याच्या दिवस चौदा तारखेपर्यंत थोडा पाऊस आहे, पण पंधरा ते बावीसच्या दरम्यान पुन्हा तिकडे चांगलं कडक ऊन पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि मग नंतर बावीसच्या नंतर तिकडे चांगला पाऊस येणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर काय करू, मराठवाड्यात देखील वळू. मराठवाड्यात देखील अशीच परिस्थिती राहणार आहे, कारण की मराठवाड्यात देखील म्हणजे आता ह्या स्थानिक वातावरण तयार होऊन म्हणजे दिवसा कडक जर ऊन पडलं तर ह्या दोन तीन दिवसामध्ये म्हणजे चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान चांगला एक पाऊस येणार आहे. म्हणजे सगळीकडे पडणार नाही, फक्त जिल्ह्यात दहा बारा ठिकाणी पडेल, म्हणून ह्या अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की आपण काय करू, पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाकडे, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाकडे जवळपास आता म्हणजे ह्या सोळा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, सोळा सतरापर्यंत. पण अठरा एकोणीसच्या दरम्यान परत पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. आणि सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता सध्या म्हणजे अठरा तारखेदरम्यान राज्यामध्ये काय होतंय, स्थानिक वातावरण तयार होतंय आणि त्या ठिकाणी पाऊस येतो, म्हणून हे देखील लक्षात यायचं. म्हणजे अचानकच पाऊस येतो आणि तो पडतो, म्हणून हे लक्षात यायचं. पण राज्यात सांगायचं झालं तर शेतकऱ्यांना अठरा तारखेपर्यंत तुम्ही काय करा, तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून घ्या, कारण की अठरा ते दोन सप्टेंबरच्या दरम्यान राज्यात परत पाऊस येणार आहे, पण तीच जोराचा पाऊस असणार आहे, शेताच्या बाहेर पाणी निघणारा पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. म्हणजे ह्या अठरा तारखेपर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे कामे करून घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. पण राज्यामध्ये अठरा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन असणार आहे. काही काही भागामध्ये बावीसपर्यंत जाईल, काही काही भागामध्ये लवकर पाऊस सुरू होईल. लवकर पाऊस सुरू कसा होईल तर लवकर जवळपास सोळा सतरा तारखेला म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, त्याच्यानंतर लातूर, अहमदपूर, उदगीर, त्याच्यानंतर यवतमाळ, त्याच्यानंतर नांदेड, हिंगोली, परभणी ह्या भागामध्ये जरा लवकर पाऊस सुरू होईल, कारण की इकडून पाऊस इकडे येणार आहे तसंच पुढं परत सरकत जाणार आहे. म्हणजे इकडून तिकडे पाऊस जाण्यामुळे हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना.